नमस्कार मित्रांनो, आम्ही श्री तिलोक जैन विद्यालयातील विद्यार्थी आपणासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे आपल्या भारतामध्ये ए आयचा वापर कमी प्रमाणात व्हायला हवा, कारण त्यामुळे नोकरीची संधी कमी होत आहे. आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा विषय म्हणजे नोकरी. पण या बदलत्या काळानुसार आपल्या नोकरीची संधी कमी होत आहे, ते फक्त या ए आयमुळे. आपल्या भारतामध्ये ए आयचा अतिवापर होत आहे, त्यामुळे मानवाने शिक्षण जरी घेतलं ना तरी त्या ए आयचा वापर जास्त आहे, कारण कंपनीमध्ये दहा माणसांचं काम तो एकटा रोबोट करतोय, त्यामुळे नोकरीची संधी कमी होत आहे. नोकरी मिळणं खूप कठ कठीण झाले आहे. जर ए आय सगळं काम करू लागला तर आमचे भवितव्य काय आहे? मान्य आहे की ए आय फायद्याचं आहे, पण ते तेवढंच तोट्याचं पण आहे. असंच होत राहिलं तर आमच्या आयुष्याचं काय होणार, भविष्याचं काय होणार? आपण सगळे म्हणतोय भारत पुढे जातोय, तंत्रज्ञान वाढतंय, भारत सगळं स्मार्ट होतंय, पण एकदा मनातून विचार करा, मनातून प्रश्न पडतो की या प्रगतीच्या मागे कोण मागे पडतंय?
होय, मागे पडतो तो सामान्य माणूस, ए- जो दिवस रात्र मेहनत करतो, शिक्षण घे शिक्षण घेतो, स्वप्न पाहतो एक चांगली नोकरी मिळवण्याचं, आपल्या आईवडिलांना अभिमान वाटवण्याचं. पण त्या स्वप्नावर एक अदृश्य सावली पडली आहे, ती म्हणजे ए आयची सा ती म्हणजे ए आयची सावली. आज कारखान्यात माणसांच्या जागी रोबोट काम करत आहेत. ऑफिसमध्ये संगणक निर्णय घेत आहेत. जर सगळं काम रोबोटच करत आहे तर माणसांचा जगून उपयोग काय? पूर्वी कारखान्यात कामगारांच्या हाता हातातून घाम गळायचा, आता त्याच ठिकाणी मशीनचा आवाज घुमतो. पूर्वी बँकेत कसे आहात म्हणणारा क्लर्क असायचा असायचा आता थंड स्क्रीनवर वेल टू your account असतं. पूर्वी शेतकरी आकाशाकडे पाहून पावसाची प्रार्थना करायचा, आज तोच शेतकरी मोबाईलमधल्या हवा हवा मोबाईलमधल्या हवामान ॲपकडे पाह पाहतो. आपण जर ए आपण ए आयचा वापर कमी प्रमाणात केला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच व्यावसायिक ज्ञान दिलं पाहिजे. आ आज आज जर दहा वर्ष अभ्यास करून एका मुलाला नोकरी लागत नाही तर त्याचा अभ्यास केल्याचा काय फायदा?
बुद्धी जर मानवापेक्षा जास्त असेल तर मानवाचा शिक्षण घेऊन काय उपयोग? जर शिक्षण घेऊनही आपण ए आयची तुलना आपल्याबरोबर करू शकत नाही. ए आय जर मानवापेक्षा अति काम करत असेल तर मानव बरोबर मानव बरे बेरोजगार होईल. जर तो आपले घर कसे सांभाळेल? विज्ञान वाईट नाही, पण त्याचा अतिरेक घातक आहे. आप ए आय आपल्याला वाय ए आय आपल्याला मदत करायला आलं पाहिजे, संपवायला नाही. भारत हा तरुणांचा देश आहे. इथल्या प्रत्येक तरुणाला संधी हवी. इथल्या प्रत्येक तरुणाला संधी हवी, आत्मसन्मान हवा आणि काम करण्याची शिक्ष काम करण्याची ओळख ओळखही हवी. जर ए आय जर ए आय सगळं कर करव करत असेल तर मात्र शिक्षणाचं काय, त्याने घेतलेल्या कष्टाचं काय, त्याच्या मेहनतीचं काय? त्यामुळे आपण ए आयचा वापर मर्यादित ठेवला पाहिजे. ए आय जर जास्त पुढे न नेता ए आयला आपण इथेच थांबवायला हवं.
म्हणूनच आम्हाला वाटतं, ए आय वापरून पण विचारपूर्वक. तंत्रज्ञान वाढवूया पण माणुसकी कमी होऊ देऊ नये. कारण शेवटी मशीन विचार करू शकतं, पण हृदय फक्त माणसाकडेच असते.
धन्यवाद.